नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ संविधानातील अनुसूची या विषयावर आहे. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. प्रश्न पहिला, भारतीय संविधानात सुरुवातीला किती अनुसूच्या होत्या? उत्तर आहे 8 अनुसूच्या. सध्या भारतीय संविधानात एकूण किती अनुसूच्या आहेत? उत्तर आहे 12 अनुसूच्या. राज्यसभेतील जागांचे वाटप कोणत्या अनुसूचीत नमूद आहे? उत्तर आहे चौथी अनुसूची. अधिकृत भाषांची यादी कोणत्या अनुसूचीत आहे? उत्तर आहे 8वी अनुसूची. केंद्र व राज्यामधील अधिकारांचे वाटप कोणत्या अनुसूचीत आहे? उत्तर आहे 7वी अनुसूची. आदिवासी स्वायत्त परिषदांची तरतूद कोणत्या अनुसूचीत आहे? उत्तर आहे 6वी अनुसूची. शपथ व प्रतिज्ञा फॉर्म कोणत्या अनुसूचीत आहे? उत्तर आहे तिसरी अनुसूची. राष्ट्रपती, राज्यपाल यांचे वेतन व सवलती कोणत्या अनुसूचीत नमूद आहे? उत्तर आहे दुसरी अनुसूची. प्रश्न 9वा, राज्यांची व केंद्रशासित प्रदेशांची यादी कोणत्या अनुसूचीत आहे? उत्तर आहे पहिली अनुसूची. दलबदल विरोधी कायदा कोणत्या अनुसूचीत आहे? उत्तर आहे 10वी अनुसूची. पंचायती राज संस्थांशी संबंधित विषय कोणत्या अनुसूचीत आहे? उत्तर आहे 11वी अनुसूची. नागरिक स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित विषय कोणत्या अनुसूचीत आहे? उत्तर आहे 12वी अनुसूची. जमीन सुधारणा कायद्यांना न्यायालयीन पुनरावलोकनापासून संरक्षण देणारी अनुसूची कोणती? उत्तर आहे 9वी अनुसूची. 8वी अनुसूचीत सुरुवातीला किती भाषा होत्या? उत्तर आहे 14 भाषा. सध्या 8वी अनुसूचीत किती भाषा आहेत? उत्तर आहे 22 भाषा. 6वी अनुसूची कोणत्या राज्याशी संबंधित आहे? उत्तर आहे आसाम, मेघालय, त्रिपुरा, मिझोरम. 7वी अनुसूची कोणत्या 3 यादींचा समावेश आहे? उत्तर आहे केंद्र यादी, राज्य यादी, समवर्ती यादी. तिसरी अनुसूची कोणत्या पदाधिकाऱ्यांशी संबंधित आहे? उत्तर आहे घटनात्मक पदाधिकारी, उदाहरण राष्ट्रपती, मंत्री, न्यायाधीश. 9वी अनुसूची संविधानात कोणत्या घटनादुरुस्तीनंतर समाविष्ट झाली? उत्तर आहे पहिली घटनादुरुस्ती 1951. 10वी अनुसूची संविधानात कोणत्या घटनादुरुस्तीनंतर समाविष्ट झाली? उत्तर आहे 52वी घटनादुरुस्ती 1985. 11वी अनुसूची संविधानात कोणत्या घटनादुरुस्तीनंतर समाविष्ट झाली? उत्तर आहे 73वी घटनादुरुस्ती 1992. 12वी अनुसूची संविधानात कोणत्या घटनादुरुस्तीनंतर समाविष्ट झाली? उत्तर आहे 74वी घटनादुरुस्ती 1992. प्रश्न 23वा, पहिली अनुसूचीमध्ये काय नमूद आहे? उत्तर आहे राज्यांची व केंद्रशासित प्रदेशांची यादी आणि त्यांच्या सीमारेषा. दुसरी अनुसूचीमध्ये कोणत्या बाबींचा समावेश आहे? उत्तर आहे वेतन, भत्ते व सवलती, राष्ट्रपती, राज्यपाल, न्यायाधीश इत्यादींची.
चौथी अनुसूचीमध्ये काय नमूद आहे? उत्तर आहे राज्यसभेतील जागांचे राज्यनिहाय वाटप.